लिंबेवडगाव आणि पाटोद्याच्या प्रकल्पाचं काम रखडलं होतं. निधी अभावी आखणी बरबडा धरणाचं काम रखडलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मध्ये राज्य सरकारकडून पैसे मिळत नव्हते आणि हे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आपण केंद्र सरकारकडं प्रस्ताव पाठवला. माननीय नितीन गडकरी या खात्याचे मंत्री झाले आणि हे प्रकल्प गेल्या पंचवीस वर्षापासून चालू आहेत आणि राज्य सरकारकडून निधी प्राप्त होत नाही, निधी राज्याला पुरत नाही. राज्यात असे हजारो प्रकल्प आहेत की ते निधीमुळं रखडले होते आणि त्यामध्ये मी नावं घेतलेले हे आपले दोन तीन प्रकल्प अडकले होते. जलसंपदा विभागाचा माननीय गडकरी साहेबांकडे चार्ज आला आणि काही महिन्याकरता, पाच सहा महिन्याकरता मी नागपूरला गडकरी साहेबांना भेटलो. त्यांना ही परिस्थिती सांगितली की खोराडसावंगी गाव हे कठीण पाणी टंचाईचं गाव आहे. या गावात सातत्यानं पिण्याच्या पाण्याची समस्या असते. खोराडसावंगी आहे, माळसावंगी आहे, पेवा आहे, वाडेगाव आहे, पांढुर्णा आहे, ढोकसाळ आहे. साधारणतः या दहा गावाचा शेतीच्या पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. आणि हा प्रकल्प राज्य सरकारकडून करताना मंत्रिमंडळात मी मंत्री जरी असलो तरी जलसंपदा विभागाकडून आम्हाला पैसे मिळत नाही. हे अर्धवट प्रकल्प पूर्ण करायचे असतील तर बळीराजा कृषी संजीवनी योजनेमध्ये आम्ही प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडून आणतो, आपण त्याला मान्यता द्यावी. गडकरींचं काम आपल्याला माहीत आहे, देशातल्या रस्त्याचं चित्र बदलून टाकलं. आज भारतातले रस्ते, आज महाराष्ट्रातले रस्ते, देशातले रस्ते, आपल्या मतदारसंघातले रस्ते बघा. गडकरी साहेबांना अमेरिका, जपान प्रगत राष्ट्राप्रमाणे रस्ते केले गडकरी साहेबांनी आणि सहा महिन्याचा चार्ज त्यांच्याकडे आला आणि त्यांनी आपल्याला या तिन्ही प्रकल्पाला पैसे दिले. हे तिन्ही प्रकल्प बळीराजा कृषी संजीवनीमध्ये घेतले. जालना जिल्ह्यातले एकूण सात प्रस्ताव मी घेऊन गेलो होतो, सातची सात प्रस्ताव मंजूर झाले आणि केंद्र सरकारचे फक्त आता खोराडसावंगी आणि आपल्या मतदारसंघातलं पाटोदा लिंबे वडगाव त्यांना दोनशे साठ कोटी रुपये मिळाले आणि आपल्याही प्रकल्पाला आता पंचवीस कोटी रुपये मिळाले आणि हा प्रकल्प बावीस कोटी रुपये खर्च करून पूर्ण होतोय. याच्यामध्ये पिण्याचं पाणी आहे, शेतीचं पाणी आहे, जनावराचं पाणी आहे. माळसावंगीचा प्रश्न खूप दिवसापासूनचा होता, जमिनीच्या पैशाचा प्रश्न होता, त्यांचं काही सीताफळाची झाडं वगैरे होती, त्याचा काही प्रश्न होता. ह्याच्यात सातत्यानं तीन चार वेळा कलेक्टरच्या कार्यालयात मिटिंग झाल्या. त्याच्यामध्ये वेगवेगळे विभाग आहे. झाडं.